जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव आणि त्यांच्या परिवारानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं जोरदार स्वागत केलं आहे.
अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर आहेत. या भरगच्च दौऱ्यात अनेक कार्यक्रम झाले. प्रसिद्धीच्या बाबतीत माजी गटनेते तथा नूतन जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित किसन जाधव यांनी मार्केट मारलं. सर्वत्र जाधव यांच्या पोस्टरमुळे राष्ट्रवादीमय वातावरण पाहावयास मिळालं. महिलांच्या आरोग्यावर सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करून त्यांनी लक्ष वेधलं. या कार्यक्रमाला अजित पवार उपस्थित राहत या उपक्रमाचं विशेष कौतुक केलं.
प्रायोगिक तत्वावर काही माझ्या महिलांना इथं साडी वाटप झालं. इथं बसलेल्या बाकीच्याही महिलांना माझ्या भाषणाच्या नंतर साडी वाटप होणार आहे, त्यांनी काळजी करू नये. माझी एक विनंती आहे, आता रुपालींनी पण बोलत असताना सांगितलं की स्वतःच्या आरोग्याबद्दल आपण सगळ्यांनी जागरूक असलं पाहिजे. सर्वजणांनी तुम्ही महिला भगिनींनी तपासणीसाठी इथं उपस्थित राहिलात. या शिबिराला ECG असेल, शुगर असेल, हिमोग्लोबिन असेल, पिशवीच्या तोंडाचा किंवा स्तनाचा कॅन्सर असेल, अस्थिरोग संविधान संधिवात असेल, आमवात असेल, डोळे आणि दातांची तपासणी असेल किंवा त्वचा आजाराची चाचणी असेल, अशा अनेक प्रकारच्या आरोग्य चाचण्या तुमच्या इथं होणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे रोग होतात. मध्ये कोरोनासारखं संकट आलं, आपल्याला वाटलं नव्हतं की जगाला हादरून टाकणारा हा रोगी, आणि तो रोग आल्यानंतर आरोग्याचं महत्त्व किती आहे, आपण त्याला कसं सहकार्य केलं पाहिजे हे आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे.
यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरही उपस्थित होत्या. या कार्यक्रमानंतर दादांचा ताफा वळाला तो किसन जाधव यांच्या निवासस्थानाकडे. सोबत आलेल्या सर्वच नेत्यांची वाहने सोबत होती. जाधव परिवारानं पवारांचं जोरदार स्वागत केलं. निवासस्थानी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. दादांसाठी जाधव यांनी स्पेशल मेनू ठेवला होता. 2 प्रकारचे मासे, सोलापुरी शीख कबाब, कडक नरम भाकरी, बिर्याणी असा बेत होता. अजित पवारासह सर्वच नेत्यांनी यावेळी मनसोक्त ताव मारला.